सावरगावात एका महिलेने घरासमोरील रस्ता मोकळा करण्यासाठी आठवडाभरापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. प्रशासनाकडून तोडगा निघालेला नसल्याने तिची प्रकृती बिघडत चाललेली आहे. आता या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपाची मागणी होत आहे. पातूर तालुक्यातील सावरगाव येथे ग्रामपंचायत समोर 15 ऑगस्टपासून मंजुळा जानकीराम डाखोरे या महिलेचे आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणाला 8 दिवस उमटले तरीही प्रशासनाने रस्त्याच्या प्रश्नावर ठोस तोडगा काढलेला नाही. यामुळे महिलेची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत असून स्थानिक नागरिकांमध्येही प्रशासनाच्या भूमिकेविषयी नाराजी व्यक्त केली जात आहे. प्रकरण असे की शासकीय जागेच्या रस्त्यावर एका घरकुलाच्या मंजुरीमुळे महिलेच्या घरासमोरील रस्ता बंद झाला आहे. रस्ता मोकळा करण्याच्या मागणीसाठी मंजुळा डाखोरे यांनी यापूर्वीही 21 आणि 22 जुलै रोजी उपोषण केले होते. मात्र खोटे आश्वासन देऊन व दबाव टाकून त्यांना उपोषण मागे घ्यावे लागले, असा आरोप त्यांनी केला आहे. पुन्हा एकदा तीव्र निर्धाराने 15 ऑगस्टपासून त्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. दरम्यान महिलेच्या सुरक्षेसाठी चांदणी पोलीस ठाण्याचे ठाणेदार रवींद्र लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली 2 महिला आणि 2 पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांची 24 तास तैनाती करण्यात आली आहे. पण 8 दिवस उलटूनही रस्त्याचा प्रश्न मार्गी लागलेला नसल्याने ही तैनाती ही पोलिसांची डोकेदुखी ठरत आहे. या प्रकरणात गट विकास अधिकारी पजई यांनी उपोषणस्थळी भेट दिली असली तरी महिलेच्या मागच्या अद्यापही मागण्या मान्य झाल्या नाहीत. परिणामी सावरगावातील हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.